हे काय बरोबर नाहीये. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे,
नाही.
तर कोणासाठी? स्वतःसाठी? मी मनोज जरांगेंना माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळख आहे आणि मी बघितलं जिथे प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेंचा, प्रामाणिक लढा. आज सुद्धा याचं कारण मला मला माहित नाही, मी सहाव्यांदा सातव्यांदा त्यांना भेटायला आलोय, पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार. हे सगळ्यांना सांगू इच्छितो, या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण जर शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे.
हा ना ना
आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर होतो,
ते काढा रामगाव.
आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणे त्यांच्या बरोबर असणार आहे.
हा.
आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो, पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठिकाणी एका एका एक फोकस घेऊनच आलोय, तो म्हणजे तिची तब्येत. तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो. आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट्स घ्या, मेडिकल रिपोर्ट्स घ्या, काय किडनीचे फंक्शनिंग आहे देव जाणे, काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे, ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे
पण पण
आणि याचा तुम्हाला जराही गांभीर्य नसेल
मागूया म्हणा.
मग उपयोग आहे तुमचा सत्तेत राहून. आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा मला हेच सांगायचंय, पूर्वी वर्षभरात तुम्ही टपाटप पटापट इथं आलाय, आता कुठे आहे तुम्ही सगळेजण? त्या तुमची राजकारणाची वेळ आली, विधानसभा आली म्हणून आता म्हणून जरांगे पाटील नकोय, हा मराठा समाज नकोय, हा बहुजन समाज नकोय, हे नाही चालणार, हे अजिबात चालणार नाही. पण आता मी जास्त काय आणि आश्वासन दिले होते, हे करतो ते करतो, गुलाल लावून घेतला होता, त्याच्यावर आता काही भाष्यच नाही. पण जे मनोज जरांगे पाटलांनी परवा पाच ते सहा मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवलेत, त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे. सरकारने तर करायलाच पाहिजे का तुम्ही बसले सत्तेत? म्हणजे पाहिजे त्यावेळी तुम्ही म्हणताय विरोधी पक्षाचे लोक बोलत नाहीत, आम्ही नुसतं बोलायचं का? हो, तुम्ही बोलायलाच पाहिजे का तुम्ही आज सत्तेत बसलेले आहे. पण त्याच पाठोपाठ त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे. नुसतं आरक्षण द्या, हो दादांचं बरोबर, आरक्षण द्या आरक्षण द्या, अरे नाही बाबा, बोला ना तुम्ही. मनोज जरांगे पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या, स्पेशल अधिवेशन घ्या म्हणणं आहे, होऊ दे समोरासमोर, होऊ दे ना समोरासमोर, कोणाची इच्छा आहे त्यांनी बोलवून दे. दहा टक्के तुम्ही आरक्षण दिलंय म्हणता, ते कसं टिकणार आहे त्याच्यावर सुद्धा मी भाष्य करा. मग दुसरं टिकणार टिकणार दोनदा उठले, बोलून द्या, दाखवून द्या तुम्ही तिथे त्या विधानसभेच्या पटलावर सगळ्यांनी. आणि म्हणून ज्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांना न्याय दिला, अठरा पगड जात बारा बलुतेदारांना शिवाजी महाराजांनी न्याय दिला, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना न्याय दिला, त्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता. आणि म्हणून शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेताय तर सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा सरकारची आणि विरोधी पक्षातल्या लोकांची आहे. नुसता बोलून बोलून विधानसभेपर्यंत विषय न्यायचा हे नाही चालत, मग आम्ही बघून घेतो काय करायचं, मग आम्ही बघून घेतो काय करायचं, नाही चालणार याच्या पुढे. भरपूर त्रास आम्ही सुद्धा सहन केलेला आहे. आणि म्हणून मनोजनी मनोज जरांगे पाटलांनी तब्येत सांभाळायला पाहिजे. जे काही तब्येतीचं बोलायचं आहे त्यांच्याबद्दल मी त्यांच्याशी व्यक्तिगत बोललो, मी जाहीरपणाने बोलत नाही. तर त्यांनी मला असा शब्द दिलाय, कारण त्यांच्या त्यांचा जीव आमच्यासाठी फार महत्वाचा आहे, समाजासाठी महत्वाचा आहे. पण एकच सांगतो, मी थांबतो, मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर मी पूर्वी सुद्धा होतो, आताही आहे आणि पुढे सुद्धा असणार.
आणि माझी तर सूचना या मुख्यमंत्री यांना, उपमुख्यमंत्र्यांना, तुम्ही मेडिकल रिपोर्ट घ्या, काय त्यांची परिस्थिती बघा. त्या इथं स्वतः या हेलिकॉप्टर येतं तुमच्याकडे, प्लेन येतं भरपूर, या नाही इकडे बघा काय परिस्थिती आहे, रिपोर्ट आहे तुमच्या सिस्टमकडनं रिपोर्ट घ्या. तुम्हाला आमच्या डॉक्टरकडे विश्वास नाही ना, सोडून द्या. तुमच्या गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंटच्या एजन्सी, गव्हर्नमेंटच्या तुमच्या मेडिकल सिस्टम मधून रिपोर्ट घ्या. तर उद्या काय झालं आणि झालं तर जबाबदार हे सरकार असणार आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा, तुम्ही सुद्धा जबाबदार असणार आहे. नुसतं बाहेर मजा बघून चालणार नाहीये. आणि म्हणून माझ्यासाठी जो मराठ्यांसाठी लढा देतो, जो शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने तो समतेचा लढा असतो, ज्याच्यासाठी न्यायाची भूमिका असते, ज्याच्यासाठी जो मनोज जरांगे पाटील एक योद्धा म्हणून पुढे आलेले, त्याला सहकार्य करण्याची, त्याच्या पाठीशी राहण्याची जबाबदारी या संभाजी छत्रपतींची. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, मी इथनं निघणार आहे, पण आपण सगळ्यांनी मनोजना धीर द्यायला पाहिजे, विश्वास द्यायला पाहिजे. घोषणा देऊन होणार नाही आहे, पण त्यांना तुमच्या हावभावात मनोज जरांगे पाटील वाटायला पाहिजे, माझ्या बरोबर माझा समाज आहे ज्याच्यासाठी मी लढा देतोय. आणि मी अपेक्षा करतो ते धीर देण्यासाठीच तुम्ही लांब सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहे आणि असाच धीर, असाच विश्वास तुम्ही त्यांना देणं गरजेचं आहे. मी आज त्यांना म्हणणार नाहीये, मागच्या वेळी त्यांना म्हटलं होतं मी तर पाणी घ्या, आणि ते माझ्या आग्रहातून मागच्या वेळी त्यांनी पाण्याचा स्टेप घेतला होता, कारण माझ्या तब्येतीची सुद्धा काळजी आहे त्यांना. मग त्या तब्येतीची एक वेळ अशी येईल तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे, पण असं काही करू नये त्यांनी, त्यांनी करू नये जेणेकरून त्यांच्या तब्येतीला शेवटचा धोका असेल. आणि म्हणून सरकारवर प्रेशर टाकण्यासाठी म्हणा किंबहुना समाजाची बाजू मांडण्यासाठी म्हणा, मी आज त्यांना म्हणणार नाही की पाणी घ्या. अनेक लोकांनी मला इथं येताना सांगितलं की राजे तुम्ही सांगा, तुमचा शब्द पाळतील. हे सरकार बसलेलंच हे गुंडाळून टाकायला हे आंदोलन. अनेक लोकांची इच्छा नव्हती की हे आंदोलन व्हावं, पण त्यांनी निर्णय घेतला, ही शेवटचा लढा आहे. पण शेवटचा लढा असताना सुद्धा त्यांच्या सगळ्या सवलती, त्यांच्या सर्व सहकार्यांनी सुद्धा तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे. मलाही रिपोर्ट देत जावा, काय ऐकलं नाही तर मला सांगा शेवटच्या की एकदमच ते बेताची परिस्थिती निर्माण जर झाली तर ते आपल्याला परवडणार नाहीये. म्हणजे मी इकडे म्हणतो पाणी पिऊ नका, सलाईन लावू नका, पण एक एक वेळ अशी येईल की तिथं घ्यावं लागतंच. त्यावेळी निश्चित संभाजी छत्रपतींना बोलवा, कुठंही असेल मी तिथं त्या मिनिटावर मी इथं परत अंतरवाली सराटीला परत येईन एवढं मी तुम्हाला सांगतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.